न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
शेवगाव दरोडयातील आरोपींची टोळी स्थानिक गुन्हे शाखेकडून 48 तासात जेरबंद. 1,85,200 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. याबाबत सविस्तर माहिती अशी की दिनांक 8 जून 2024 रोजी फिर्यादी दीपक जरांगे, राहणार मारवाडी गल्ली, तालुका शेवगाव हे कुटुंबियासह घरात झोपलेले असताना अनोळखी 6 इसमांनी फिर्यादीच्या घरात प्रवेश करून चाकूचा धाक दाखवून लाथाबुक्क्यांनी मारहाण करून घरातील 1,08,000 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम बळजबरीने चोरून नेली. तसेच निवृत्ती वाणी वय 66 राहणार सातपुते गल्ली, तालुका शेवगाव यांच्या घरात देखील चोरी करून 1,40,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने रोख रक्कम चोरीस नेल्याबाबत शेवगाव police स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 509/2024 भारतीय दंडविधान कलम 397 342 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. सदर घटना घडल्यानंतर राकेश ओला police अधीक्षक अहमदनगर यांनी police निरीक्षक दिनेश आहेर स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर यांना नमूद गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले. त्या आदेशान्वये police निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील police उपनिरीक्षक समाधान भाटेवाल आणि अंमलदार दत्तात्रय गव्हाणे, बापूसाहेब पोलाणे, संतोष लोडे, अतुल लोटके, देवेंद्र शेलार, विजय ठोंबरे, संदीप दरंदले, फुरकान शेख, किशोर शिरसाट, मेघराज कोल्हे आणि संभाजी कोतकर अशांचे पथक नेमून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना देऊन पथकास रवाना केले. सदर सूचनेप्रमाणे दिनांक 10 जून 2024 रोजी स्थानिक गुन्हे शाखा पथकाने गुन्हा घडला त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली असता घटना ठिकाणी कुठेही CCTV कॅमेरे नसल्याने आरोपींची काही एक माहिती मिळून येत नव्हती. त्यामुळे पथक शेवगाव परिसरात फिरून रेकॉर्डवरील गुन्हेगारांची माहिती काढत असताना पथकास गुप्त बातमीदारामार्फत अनिल उर्फ यासिन खां शिवाजी भोसले राहणार गोंडेगाव, तालुका नेवासा याने त्याचे इतर साथीदारांसह गुन्हा केला असून तो सध्या त्याच्या राहत्या घरी आहे, गेल्यास मिळून येईल अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने पथकाने लागलीच बातमीतील नमूद ठिकाणी जाऊन पाहणी केली असता बातमीतील वर्णनाप्रमाणे दोन संशयित इसम उभे असलेले पथकास दिसले. त्यांना शिताफीने ताब्यात घेऊन police पथकाची ओळख सांगून त्यांना त्यांचे नाव गाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव अनिल उर्फ यासिन खां शिवाजी भोसले वय 40, रोहन अनिल उर्फ यासिन खां भोसले वय 19, दोन्ही राहणार गोंडेगाव, तालुका शेवगाव असे असल्याचे सांगितले.
त्यांच्याकडे नमूद गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता ताब्यातील संशयितांनी त्यांचे इतर साथीदार अमर दत्तू पवार, कृष्णा उर्फ सागर नारायण भोसले, दीपक इंदर भोसले सर्व राहणार नेवासा फाटा, तालुका नेवासा, सुनील बाबा खां भोसले राहणार गोंडेगाव, तालुका नेवासा यांच्यासोबत मिळून 2-3 दिवसांपूर्वी शेवगाव परिसरात आणि एक महिन्यापूर्वी चांदगाव उस्थळ दुमाला, तालुका नेवासा परिसरातील मेडिकल दुकान फोडून रोख रक्कम आणि पल्सर मोटरसायकल चोरी केल्याचे सांगितल्याने आरोपींचे इतर साथीदारांचा शोध घेतला असता आरोपी अमर दत्तू पवार वय 30, कृष्णा उर्फ सागर नारायण भोसले वय 21, दोन्ही राहणार नेवासा फाटा, तालुका नेवासा, सुनील बबन खां भोसले वय 21 राहणार गोंडेगाव, तालुका नेवासा हे मिळून आले आणि त्यांना ताब्यात घेण्यात आले. आरोपी दीपक इंदर भोसले राहणार नेवासा फाटा, तालुका नेवासा हा फरार असल्याने मिळून आला नाही. आरोपींवर शेवगाव आणि नेवासा police स्टेशन येथे विविध कलमान्वये गुन्हे दाखल आहेत. ताब्यात घेतलेल्या आरोपींची अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे 1,85,200 रुपये किमतीचे 13 ग्रॅम वजनाचे विविध प्रकारचे दागिने, रोख रक्कम आणि चाकू असा मुद्देमाल मिळून आला. आरोपींना मुद्देमालासह ताब्यात घेऊन शेवगाव police स्टेशन येथे हजर करण्यात आले. या गुन्ह्याचा पुढील तपास शेवगाव police स्टेशन हे करीत आहेत.
8 तारखेला शेवगाव police स्टेशन हद्दीमध्ये बाबासाहेब जरांगे यांच्या घरी रात्री साधारण 2 ते 3 वाजेच्या दरम्यान 5 ते 6 अनोळखी इसमांनी दार तोडून प्रवेश केलेला होता. तसेच त्यांना चाकूचा धाक दाखवून त्यांच्या घरातील सोन्याचे दागिने व कॅश असा मुद्देमाल 1,08,000 रुपयाचा मुद्देमाल चोरीस गेलेला होता. तसेच त्यांच्या शेजारी राहणारे श्री सातपुते यांच्या घरी पण घरफोडी झालेली होती व 1,40,000चा मुद्देमाल त्या घटनेत पण गेलेला होता. स्थानिक गुन्हे शाखेचे PSI Bhatewal आणि स्टाफ यांची ह्या गुन्ह्याच्या तपासकामी नेमणूक करण्यात आलेली होती. अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी मिळालेल्या तांत्रिक पुराव्याच्या आधारे रेकॉर्डवरील गुन्हेगार अनिल यासिन खा पठाण राहणार नेवासा फाटा आणि त्याचे 4 जोडीदार यांना ताब्यात घेतलेला आहे. त्यांनी गुन्ह्याची कबुली दिलेली असून त्यांच्याकडून साधारण 1,32,000 रुपयाचा मुद्देमाल सोने आणि कॅश स्वरूपामध्ये जप्त करण्यात आलेला आहे.
आरोपी अनिल उर्फ यासिन खां शिवाजी भोसले हा सराईत गुन्हेगार असून याच्याविरुद्ध अहमदनगर जिल्ह्यात दरोडा, जबरी चोरी, घरफोडी, आर्म ॲक्ट आणि दुखापत असे गंभीर स्वरूपाचे एकूण 10 गुन्हे दाखल आहेत. आरोपी अमर दत्तू पवार हा सराईत गुन्हेगार असून त्याच्याविरुद्ध अहमदनगर जिल्ह्यातील दरोडा, जबरी चोरी, घरफोडी, चोरी, आर्म ॲक्ट, दुखापत असे गंभीर स्वरूपाचे एकूण 14 गुन्हे दाखल आहेत. आरोपी रोहन अनिल उर्फ यासिन खां भोसले हा सराईत गुन्हेगार असून याच्याविरुद्ध अहमदनगर जिल्ह्यात दरोड्याचा एक गंभीर गुन्हा दाखल आहे.
आरोपी सुनील बाबा खां भोसले हा सराईत गुन्हेगार असून त्याच्या विरुद्ध नेवासा police स्टेशन येथे चोरीचा एक गुन्हा दाखल आहे. सदरची कारवाई राकेश ओला, police अधीक्षक अहमदनगर, प्रशांत खैरे, अप्पर police अधीक्षक अहमदनगर, वैभव कलुभरमे, अप्पर police अधीक्षक shrirampur, सुनील पाटील, उपविभागीय police अधिकारी शेवगाव यांची सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे police अधिकारी आणि अंमलदार यांनी केली आहे. न्यूज सुपर वनसाठी वृत्तसंकलन विभाग, अहमदनगर.